एक किलो. आणि तेल किती घेतलं?
अर्धा
अर्धा किलो. एक किलोला अर्धा किलो तेल. इकडे दी दोन ग्लास पाणी ठेवले आणि दीड किलो साखर.
साखर.
यातली कमी टाकायची ना. तेल चांगलं गरम झाले.
करू दे तेल करू द्या.
हे आचारी आहे ते सांगून राहिले. चांगलं गरम होऊ द्यायचं समजा कडकडीत.
साधारण
पण भाजायला टाइम नाही लागत ना ते चकली किंवा.
आणि तेल जास्त झालं तर मग काय होतं?
तेल जास्त काही नाही.
काय होत नाही, एवढा काही फरक नाही पडत.
तेल जास्त आपल्याला वाटलं तेल जास्त जसं बेसन शिल्लक टाकायचं.
या कढईत जे पांढरं दिसतं ते बेसन टाकून पाहिलेलं आहे, नाही तर असं तेलच कसं तरी दिसतं. बेसन टाकून पाहिलं गरम झालं की नाही तेल तर.
नाही बेसन टाक,
टाकू का?
बेसन टाकून पाहिलं ना.
हां, जरसं टाकून पाहिलं ना म्हणून तर ते असं तेल कसं तरी दिसून राहिलं.
पाहिलं पाहिलं गरम झालं पाय आता.
झालं का बरं आता?
हा झालं झालं गरम, टाका
हां, झालं.
असं समजा हे फेस आला की
ते समजतं ना, ताबडतोब समजलं ना.
प्लेटीन टाका.
प्लेट टाक.
लगेच खाली लागतं का?
बेसन लय लवकर
सांडस देऊ?
हो.
एक किलो बेसनाला अर्धा किलो तेल आहे असं दिसून राहिलं.
ते.
भाजायला किती वेळ लागतो तरी याला?
अर्धा तास.
अर्धा तास. आता झालं ते पूर्णासारखं.
मग आज माझा पूर्ण सारखं झालं पाहिजे. पूर्ण सारखं झालं की ते जळत नाही
हां.
हम्म.
आणि हे होत नाही. साखर अर्धा किलो
ते टाकू पाय तू
टाकू.
बस टाकू.
एक असं बारीक बारीक करून टाका. घेऊ पंधरा गोळा एखादा मोठा. हॅलो जसं जाल कमी कमी करू.
आता
थोडं गॅस बंद करून टाकायला बेसनानं.
टाकू बंद.
हा, वास आला ना तुला नंतर उतरलं
हो,
वास आला.
त्याला.
वास आला मस्त.
मग काय करायचं? नुसतं बंद घ्यायचं काय?
नाही तर मग हे बेसन असेल तिकडून खाली उतरून तिकडून करून दे.
औ औ
भाजला पण
हा,
आता ते
पेटवून आली.
वीस टाइम बरं
मोठ्या याच्यावर.
ते ह्याऱ्यान घेत असतात, ह्याऱ्यान घेतले की मग ते टाकत नाही.
हां चालेल.
पण तू नुसतं सांगून राहिला काय तो?
मग पाय सांग.
टाक टाक, हे टाकून दे बंद. टाक डबल
हां
टाक डबल गॅस.
किती आणला खोबरा खीस?
एक एक पाव राहू देता का?
बस बस, आता तेवढा ठेवा आपल्याला डबल. हा, तेवढा राहू दे.
वरून टाकायला.
कर बंद.
झालं का?
डबल तुला पाहायला लागलं तर पाहून घे, इकडं तिकडं नको पाहू तिथे. यात काय माहिती.
त्याच्यात काय समजत नाही.
मला समजतं त्याच्यात.
ती पूर्ण पळेपर्यंत तसंच ठेवायचं आणि ते कमीत कमी चांगलं चार सहा बोट खाली उतरलं पाहिजे.
हो ना, हो ना, शेवटचं शेवट
तो तार आहे तो जास्त लंबा असा हे
हा,
लंबा झाला पाहिजे.
झाला पाहिजे.
लंबा झाला पाहिजे.
हा, हे काय पाहिजे, किती लंबा झाला ते.
हा,
क- आता एकदा तू बंद कर मग, नाही तर मग ते घट्ट होतं, आणखीन पाणी टाकावं लागतं.
बंद करू का?
हा हा, कर बंद.
हे बंद करू का आता?
तार जास्त लांब झाला पाहिजे, जागच्या जागीच नाही तुटला पाहिजे तो, तेव्हा ते झालं.
हा, लंबा पाय एकदा डबल.
पाय
थांबला पाहिजे, ते वापस नाही गेला पाहिजे.
हा असा.
असा थांबायला पाहिजे आहे का?
लांब लोक झाला का आता?
लांब लांब येतो ना एकदम हे काय.
लांब लोक त्यांचं भारी.
हम्म
ते टाक दर्शक कलर, त्यात कलर पाकात दर्शक कलर.
असं आहे.
पाक कलर टाक पाक.
आता वतायला यात टाकते का बंद आणून टाकतो दर्शक काय ते.
एक चिमूटभर टाकायचं.
बस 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 बस. ते तसं नसतं नाही, म्हणजे लोखंड्या कळी, लोखंडा कळी, लोखंडाची कढई का नाही, ती ऑटोमॅटिक उकळत असतात मग ते.
हम्म लोखंडाची कड हो तुमची
हां, ते उकळले ते काळसर.
पूर्ण रेसिपी याची आहे.
बंद.
हा, ते टाकू.
काय येत आहे हरेल काय नाही.
काय नाही ना.
करणारच आहे ना ते.
हा.
काय नाही झालं.
काहीच नाही ना.
आता चिरा का पडायच्या?
अरे येतं का याला काय?
पंधरा मिनिटं
अरे हे तर मला टाकताय तुझ्याकडे काय लागला सांगायला.
हो, तसंच राहू दे.
काढायच्या नाही, नुसतं चाकून हे करून ठेवायचं.
हां, चाकून कापून ठेवायचं. हे आलं कापायला नवीन.
चाकून नुसतं करून ठेवायचं, काढायचं नाही.
काय
काढायचं ही कापायला आलं तिथं.
कापा लागत.
हा हा हा, चाकू इकडे माझा आण.
आता बाबा करतात हो ना
मग
लगेच कापायचं काय नाही.
डबल मग चिरल्यात नाही ते.
कापा लागत.
मग काढायचे का ते?
सकाळी. बाबा उलटा घेतला तुम्ही चाकू, उलटाच घ्यायचा ना.
उलटाच ते.
ते हात जितका खाली काढता येईल तितका खाली करावा. सरा तसा काय उकळत नाही मग.
हा खाली केला की मग.
याला रस्ता घेत ना चांगला. दमत टाकून येतो.
हे आता अशाच ठेवायच्या, सकाळी काढायच्या.
अरे आपल्याकडे ते भागते.
म्हणजे हे कट करून बेसनवड्या केल्या. आता वाजले साडेनऊ, साडेनऊ पावणे दहा झाले.
दहा वाजायला दहा मिनटं कमी.
दहा दहा वाजायला दहा मिनटं कमी आहे. आमचे अजून जेवणं बाकी आहे. पण बेसनवड्याच्या बऱ्याच कमेंट होत्या. रेसिपी चॅनलवर हे पूर्ण असा डिटेलमध्ये व्हिडिओ येईल आणि इकडे पण थोडाफार असणार आहेच, पण रेसिपी चॅनलवर पूर्ण म्हणजे व्हॉइस ओव्हर देऊनच करावं लागेल आता मला, कारण त्यांचा आवाज, परत काकू बसलेल्या होत्या, काकूचा आवाज, सगळ्यांचा आवाजही होतो, त्याच्यामुळे डिटेलमध्ये येते काही याच्यावर नाही तर रेसिपी चॅनलवर ते असणार आहे. आता अशा ठेवायच्या, सकाळी काढायच्या पूर्ण. आणि आता जेवण करायचे आम्हाला. रक्षाबंधनचा दिवस पूर्ण पूर्ण कामात गेला आज. <laughs> ताईन मी जेवण राहिले.
अच्छा पण बसले.
अगोदर सगळ्यांचे जेवण झाले, आम्ही दोघेच जणी राहिलो होतो. मी तशी आल्यावर एक पोळी खाल्ली होती मग अशी. <laughs>